सफाई कामगार हे महिलांवर उपचार करणं हे घातक आहे असं खासदार संजय पाटील यांनी म्हटलेलं आहे. संजय पाटील यांनी हा प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. मुंबईतील एका रुग्णालयामध्ये सफाई कामगारच महिलांवर उपचार करत असल्याची बातमी समोर आली होती. यावर ईशान्य मुंबईतील ठाकरे गटाचे खासदार संजय पाटील यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. तर सफाई कामगार महिलांवर उपचार करत होता ही बातमी समोर आली होती आणि त्यानंतर या संपूर्ण घटनेवर खासदार संजय पाटील यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. संजय पाटील यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांनी, पाहूयात.
आपल्यासोबत बोलण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय दीना पाटील आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत. भाऊ, आपण काय सांगाल, चेंबूर येथील शताब्दी रुग्णालयामध्ये डॉक्टरच्या ऐवजी चक्क एका सफाई कर्मचाऱ्याने एका महिलेचा ई सी जी चेक केला आहे.
डॉक्टर तर सोडून द्या, नर्स सोडून द्या, सफाई कामगारांना ई सी जी करावं लागतंय. म्हणजे आणि ती पण सफाई कामगार, एक पुरुष सफाई कामगार महिलेचं ई सी जी करतोय, म्हणजे याच्यापेक्षा जास्त दुर्दैवी घटना काय असू शकते? महिलेचं ई सी जी करायला एक महिला डॉक्टर किंवा एक महिला ट्रेंड नर्स हवी आहे. एक सफाई कामगाराला जर ही जबाबदारी प्रशासन देत असेल तर म्हणजे आता बोलायला काय राहिलेलंच नाही आहे. पूर्ण मुंबईचा कचरा हा आमच्या ईशान्य मुंबईमध्ये येतोय. रोगराई एवढी पसरली आहे आणि एवढे आजार आहेत का लोकांची आयु कमी झाली आहे आणि त्याच्यामध्ये प्रशासन त्याच्यासाठी काय केलं पाहिजे ते सोडून मोठे मोठे हॉस्पिटल बनवून ठेवले आहेत, पण तिकडे स्टाफच नाही आहे, इक्विपमेंट नाही आहे.
वैद्यकीय अधिकाऱ्यांशी आपण बातचीत केली असता ते चक्क सांगतात की आमच्याकडे स्टाफ नाही आहे, मग आम्ही नाईलाजाने त्यांना प्रशिक्षण देऊन ई सी जी करायला सांगितलं.
किती कितीही कोणाला सफाई कामगाराला किती प्रशिक्षण दिलं तरी तो डॉक्टरचं काम कसं करू शकतो? आणि एका पुरुष सफाई कामगार महिलेचं ई सी जी कसं काढू शकतो? हे चक्क गुन्हा आहे.
धन्यवाद भाऊ आमच्याशी बातचीत केली असता. हे होते ठाकरेंचे शिवसेनेचे खासदार संजय पाटील, आपण यांच्याशी बातचीत केली. कॅमेरा पर्सन शिवनाराचा अनिल सावरे, Jai Maharashtra News, Mumbai.